विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आज होणाऱ्या निवडणुकीची उत्कंठा शिगेला पोहोचली. विकेट कोणाची जाणार याबाबत गुरुवारी तर्कवितर्क लढवले जात होते. आपापली मतं फुटू नयेत यासाठी सर्व पक्ष प्रयत्नांची पराकाष्ठा करीत असले तरी क्रॉस वोटिंग होण्याची आणि धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता जास्त आहे. विधानसभा सदस्यांमधून निवडून द्यायच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात उभे आहेत. मतदान आज शुक्रवारी 12 जुलैला विधान भवनात होईल व संध्याकाळीच निकाल येण्याची शक्यता आहे. विधान परिषद निवडणुकीची लगबग सुरू आहे. सर्व पक्ष आपली मतं फुटू नये म्हणून आपापल्या आमदारांचा मुक्काम हॉटेलात हलवत होते. uddhav thackeray तर अंबानीच्या मुलाच्या लग्नातून थेट हॉटेलात जाऊन पोहोचले आणि जयंत पाटलांनी तर म्हटलं की आमदारांना हॉटेलात हलवणं म्हणजे त्यांच्यावर अविश्वास दाखवणं. विधान परिषदेच्या असलेल्या जागांपेक्षा एक उमेदवार एक्स्ट्राच आहे, त्यामुळे पुन्हा एकाची विकेट पडणार हे तर निश्चित. पण काही पक्ष सेफ झोनमध्ये आहेत तर काही डेंजर झोनमध्ये. कसे असेल हे समीकरण? आकड्यांच्या या खेळामध्ये कुणाची विकेट पडणार? milind narvekar की jayant patil? कोण आमदारकीपासून वंचित राहणार किंवा काही चमत्कार होऊन काही धक्कादायक निकाल लागेल? याचाच आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. काँग्रेसची मते या निवडणुकीत सर्वात महत्त्वाची आहेत. त्यांच्याकडे 37 मते आहेत आणि त्यांच्या उमेदवार प्रज्ञा सातव यांना जिंकण्यासाठी पहिल्या पसंतीची केवळ 23 मते लागतील. याचा अर्थ काँग्रेसकडे 14 मते अतिरिक्त आहेत. ती कुठे वळतात यावर सगळं अवलंबून आहे. भाजपला आपले पाचही उमेदवार निवडून येण्याचा विश्वास असला तरी पहिल्या पसंतीची 3 मते त्यांना कमी पडतात. शिंदे सेनेचे 2 उमेदवार रिंगणात आहेत. त्यांचे 39 आमदार असून त्यांना 10 अपक्ष आमदारांचा पाठिंबा असल्याने ते सध्या सुस्थितीत आहेत. ajit pawar गटाचे 39 आमदार आहेत. त्यांना आणखी 7 मते लागतील. काही अपक्ष, काही लहान पक्ष आणि काँग्रेसमधील 3 मतांच्या भरोशावर त्यांचे गणित जुळेल असे म्हटले जाते. महायुतीला पराभव दिसत असल्यामुळे ते काँग्रेसची मते फुटणार अशी अफवा पसरवत आहेत. तसे अजिबात होणार नाही असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणाले. उद्धव सेनेकडे 15 आमदार आहेत. त्यांना आणखी 8 मते लागतील. केवळ एक अपक्ष आमदार त्यांच्यासोबत. शेकापचे jayant patil यांच्या स्वतःच्या पक्षाचे एकच आमदार आहेत. त्यांना sharad pawar गटाने पाठिंबा दिला असून त्यांचे 15 आमदार आहेत. याचा अर्थ jayant patil यांच्याकडे 16 मते आहेत. त्यांना आणखी 7 मतांची जुळवाजुळव करायची आहे. काँग्रेसमधील 3 ते 4 आमदार क्रॉस वोटिंग करतील असे भाकीत एक उमेदवार व शेकापचे नेते jayant patil यांनी वर्तवले. हे आमदार कोण आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. हे केवळ तांत्रिकदृष्ट्या काँग्रेसमध्ये आहेत पण मनाने काँग्रेसमध्ये नाहीत असे पाटील म्हणाले. आता असं पाटील का म्हणाले असतील? त्याचं कारण काय आहे की शिवसेना आणि काँग्रेस सोडली तर बाकी कुणाकडे सुद्धा पूर्ण संख्याबळ नाही आहे. त्यात पाटील महाविकास आघाडीकडून लढतायत आणि मित्रपक्ष असलेल्या uddhav thackerayंच्या शिवसेनालाही शिल्लक मतांची आवश्यकता आहे.
पण पाटील आणि नार्वेकरांना हवी असलेली मतं भाजप घेऊन जाईल असा त्यांना संशय आहे. दुसरीकडे पवारांनी पाटलांना पाठिंबा दिलाय, पण शरद पवारांचा राजकीय इतिहास पाहता त्यांनी दिलेला उमेदवार ते निवडूनच आणतील असं काही सांगता येत नाही. मागे एकदा संभाजीनगरमध्ये झालेल्या सभेमध्ये नितीन गडकरी म्हणाले होते की एकदा राष्ट्रवादीचा आमदार माझ्याकडे आला आणि मला म्हणाला की साहेब म्हणाले कामाला लागा. गडकरी त्या आमदाराला म्हणाले, कामाला लागा याचा नेमका अर्थ काय? कामाला लागा म्हणजे दिलेला उमेदवार निवडून आणायचा की पाडायचा? याचाच अर्थ असा आहे की पवारांच्या राजकारणाचा काही नेम नसतो. पण यंदा परिस्थिती तशी नाहीये. पक्षात पडलेल्या फुटीमुळे पवारांना त्यांचा पक्ष पुन्हा उभा करायचा आहे. त्यातच शेकापचे jayant patil जिथून येतात तो रायगड जिल्हा हा पवारांचा बालेकिल्ला होता. पण सुनील तटकरेंनी अजित पवारांना साथ दिली आणि लोकसभेला रायगड तटकरेंनी जिंकला. त्यामुळे तिथे जर पुन्हा संघटना बळकट करायची असेल तर जयंत पाटलांचा पाठिंबा पवारांना हवाय. त्यामुळे sharad pawar विनाकारण जयंत पाटलांची नाराजी ओढवून घेणार नाही. पण तरी प्रश्न असा पडतो की आकडेवारीच्या राजकारणात जयंत पाटलांना संख्या कमी पडते हे खरं आहे. त्यात devendra fadnavis आंनी मागच्या वेळी राज्यसभेला मताचं गणित जुळवून भाजपच्या तिसऱ्या उमेदवाराला म्हणजेच धनंजय महाडिकांना निवडून आणलं होतं. त्यामुळे devendra fadnavis यावेळी चतुराई करून काँग्रेसची मतं आपल्या पारड्यात पाडणार का असा प्रश्न आहे. कारण लोकसभेत अपयश आल्याने राज्यातील महत्त्वाचा नेता म्हणून भाजपाची प्रतिमा पुन्हा उंचावण्याचं आव्हान त्यांच्यापुढे असणार आहे. यातही हितेंद्र ठाकूर, अबू आझमी, बच्चू कडू आपली मतं कोणाच्या पारड्यात टाकतील असाही प्रश्न आहे. त्यामुळे आता मतं फोडाफोडीच्या राजकारणात jayant patil, milind narvekar किंवा सरप्रायझिंगली अजून कोणाची विकेट पडणार का याचं चित्र 12 जुलैला रात्रीपर्यंत स्पष्ट होईलच.